नमस्कार. लवकरच लोकसभा निवडणूक होऊ घातल्या आहेत. त्या जवळ येत असताना विविध नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप यांची राळ उडवली जाईल. या सर्व चर्चा आरोपांच्या केंद्रस्थानी बहुतांश वेळा महत्त्वाचा असणारा मुद्दा म्हणजे या नेत्यांची संपत्ती. ती संपत्तीचं विवरण करताना ते एकमेकांवरती हजारो शेकडो कोटी रुपये लाटल्याचा, भ्रष्टाचार केल्याचा आरोप हा नेहमीच होत असतो. पण शेवटी आरोप हा हवेत बांधलेला मजला असतो की ज्याला काही अर्थ नाही. कारण जोपर्यंत कागदपत्र हातामध्ये नसतात तोपर्यंत त्याच्यावर बोलणं म्हणजे एक अरण्यरुदन असतं. आणि आपण कशासाठी प्रसिद्ध आहोत, तर आपण पुराव्यानिशी बोलण्यासाठी प्रसिद्ध आहोत. आणि म्हणूनच मग आम्ही असं ठरवलं की बाबा या नेत्यांनी खरोखर किती संपत्ती कमावली याचं त्यांनी निवडणूक आयोगाकडं जे ॲफिडेविट सादर केले त्या विषयावरती एक व्हिडिओ करूयात. महाराष्ट्रामध्ये सर्वात सुप्रसिद्ध आणि सर्वांच्या ओळखीचं असलेलं एक घर म्हणजे ठाकरे कुटुंब. ठाकरेंचे श्री बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री प्रबोधनकार ठाकरे यांचा ज्ञात असा कुठल्याही प्रकारचा व्यवसाय हा नाही हे आपण सगळे जाणतो. श्री बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार आणि एक सामना या वर्तमानपत्राचे संपादक म्हणून सुप्रसिद्ध होते. मला आठवतंय त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी मिळून एक उद्योग सुरू केला होता असं त्यांच्या मुलाखतीमध्ये मी ऐकलं होतं. जो उद्योग फ्लॉप गेला होता असंही त्यांनी सांगितल्याचं मला आठवतं. पुढे श्री बाळासाहेब ठाकरे हे कधी राजकारणामध्ये न उतरल्यामुळं त्यांची एकूण संपत्ती किती याचं कधीही कुठेही जाहीर वाच्यता झाली नाही. परंतु त्यांचे सुपुत्र श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळी 2019 साली प्रत्यक्ष राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांना निवडणूक आयोगापुढं त्यांच्या संपत्तीचं विवरण द्यावं लागलं. त्यांच्या ॲफिडेविटनुसार त्यांनी जाहीर केलेली जी काही संपत्ती आहे ती आता आपण पाहणार आहोत. श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेली संपत्ती आहे 143 कोटी रुपये. त्यांचे चिरंजीव श्री आदित्य ठाकरे, जे की एक आमदार आहेत, जे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री होते, पर्यावरण मंत्री होते, त्यांची संपत्ती आहे 18 कोटी रुपये. आणि श्री उद्धव ठाकरे यांनीच त्यांच्या ॲफिडेविटमध्ये जाहीर केलेली त्यांच्या पत्नीची संपत्ती म्हणजे श्री रश्मी ठाकरे यांची संपत्ती आहे 65 कोटी रुपये. म्हणजे प्रचंड मोठ्या असलेल्या ठाकरे कुटुंबांपैकी फक्त तिघं ज्यांची संपत्ती निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या ॲफिडेविटनुसार आपण जरी मोजली म्हणजे श्री उद्धव ठाकरे, श्री आदित्य ठाकरे, सौरश्मी ठाकरे या तिघांची मिळून जाहीर केलेली संपत्ती आहे 225 कोटी रुपये. श्री नरेंद्र मोदी आणि भाजप यांचे प्रमुख विरोधकांपैकी असलेलं आणखीन एक बहुचर्चित नाव म्हणजे श्री शरद पवार.
शरद पवार हे गेली 40 वर्ष राजकारणाच्या आखाड्यामध्ये आहेत. आपल्याकडं जो काही डाटा उपलब्ध आहे तो अगदी 25-30 वर्षापूर्वीचा आपल्याकडे नाही, त्यामुळं त्यावेळेस त्यांची संपत्ती किती होती त्याबद्दल मी आत्ता तरी काही सांगू शकत नाही. परंतु आपल्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीनुसार श्री शरद पवार यांनी 2004 साली 4.5 कोटी रुपये आपली संपत्ती जाहीर केली. 2011 साली ती 12 कोटी रुपये झाली. 2018 आणि 19मध्ये त्यांनी जे ॲफिडेव्हिट सादर केलं त्यानुसार त्यांची संपत्ती आहे 32 कोटी रुपये. सौ सुप्रिया सुळे यांनी आजपर्यंत निवडणूक आयोगाकडं सादर केलेल्या विवरणपत्रानुसार त्यांची संपत्ती 2009 साली ती होती 51 कोटी रुपये. 2013 साली ती झाली 113 कोटी रुपये आणि 2019 साली त्याच्यामध्ये प्रचंड वाढ होत ती झाली आहे 140 कोटी रुपये. शरद पवार यांचे आणखीन एक नातू ते म्हणजे श्री रोहित पवार, जे की आज आमदार आहेत, ते देखील चर्चेमध्ये असतात. संघर्ष यात्रा आणि तत्सम माध्यमातून ते या राज्यातील गोरगरिबांसाठी संघर्ष करत असल्याचं आपल्याला दिसतं. बारामती ॲग्रो समूह हा त्यांचा उद्योग सुप्रसिद्ध आहे. श्री रोहित पवार यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणामध्ये एंट्री घेतली. 2017 साली त्यांची संपत्ती होती 14 कोटी रुपये आणि ज्यावेळेस ते जामखेड मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी उभे राहिले त्यावेळेस त्यांनी जाहीर केलेली संपत्ती आहे 60 कोटी रुपये. म्हणजे जवळपास 2 वर्षामध्ये 46 कोटी रुपयांची वाढ त्याच्यामध्ये झालेली दिसते. आता या एकूणच विरोधकांच्या टार्गेट निशाणावर असलेले नेते म्हणजे श्री नरेंद्र मोदी. या नरेंद्र मोदींच्या हातामध्ये जवळपास 4 ट्रिलियनची अर्थव्यवस्था आहे. आपल्याला वाटू शकतं की कदाचित त्यांची संपत्ती अगदी अब्जावधी तरी किमान असायला हवी. 2007 साली नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेली संपत्ती आहे 42 लाख रुपये. 2012 साली ती झाली आहे 1 कोटी 33 लाख रुपये. 2014 साली ती झाली आहे 1 कोटी 65 लाख रुपये आणि 2019 साली त्यांनी जेव्हा निवडणूक आयोगाकडं आपलं विवरणपत्र जाहीर केलं ती झाली आहे 2.5 कोटी रुपये. एकीकडे आपण या देशाच्या पंतप्रधानांची संपत्ती पाहिली, दुसरीकडे काही काळ मुख्यमंत्री किंवा खासदार, आमदार या पदांवर राहिलेल्यांची संपत्ती पाहिली. काही आकडे अगदी आपले डोळे विस्फारणारे आहेत, काहींचे आकडे ऐकून आपली मती गुंग होणारे आहे. पैसे कमवणं, उद्योग करणं हा गुन्हा आहे का? तर 100% कायद्याच्या दृष्टिकोनातून तो गुन्हा नाही. जितका हक्क तुमच्या माझ्यासारख्यांना पैसे कमवण्याचा आहे तितकाच हक्क या नेत्यांना देखील आहे. त्यांचे नातेवाईक आहोत, त्यांची मुलं आहोत म्हणून कोणाला उद्योग करता येऊ नये, त्यांना निवडणूक लढता येऊ नये असं मी निश्चितच म्हणणार नाही. पण तो हा सगळ्यात शब्दछल झाला.
कारण 30-40 वर्षापूर्वी तुमच्या आमच्यासारख्या कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले हे नेते आज अचानक शेकडो अब्जो रुपयांचे मालक कसे काय झाले? हा प्रश्न नाही म्हटलं तरी आपल्या मनाला छळतो. मग त्यांची उत्तरं आपल्याला कुठं गवसतात? तर कुठला तरी सहकारी साखर कारखाना मोडीत निघतो तेव्हा तो विकत घेण्यासाठी लागणारे शेकडो कोटी रुपये कुठलीही जिल्हा बँक आपल्याला उधार देत नाही. 1 रुपया नाममात्र दरामध्ये 99 वर्षांच्या करारावरती सरकारी जागा, शेकडो एकरच्या सरकारी जागा आपल्याला कदापिही भाड्याने मिळू शकत नाही. फरक पडतो तो इथे. आज आपण जे पाहिलं ते पुराव्यानिशी पाहिलं. एकीकडे आहेत मी आणि माझं पाहणारे, आणि दुसरीकडे आहे या संपूर्ण 140 कोटींच्या देशाला स्वतःचं कुटुंब मानणारा व्यक्ती. याच्यामध्ये निवड कोणाची करायची आहे हा निर्णय तुम्ही मी हा सुज्ञपणे घ्यायचा आहे. कारण हा निर्णय तुमची माझी सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक सर्व प्रकारची उन्नती आणि तिचं भवितव्य ठरवणार आहे. त्यामुळे निवडणुकीच्या दिवशी तुम्ही घराबाहेर पडा आणि या देशाची सार्वजनिक संपत्ती, या देशाची संसाधनं स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी वाटून घेणाऱ्या उमेदवारांऐवजी जो व्यक्ती या 140 कोटींच्या देशालाच स्वतःचं कुटुंब मानतो अशा व्यक्तीला निवडण्यासाठी मतदान करा. जय हिंद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.